गिडेगाव केसरी मैदानाचा गट क्रमांक 25 सुटला. या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण आहे STC लाईव्हवरती. आणि आज जवळजवळ एक वर्षानंतर मला वाटते घरचा साज आपला पळताना दिसला. शाकीर भाईंचा राजा आणि सम्राट भरपूर दिवसांनी A1 जोड एकत्र आला. राजा मित्रांनो, आता राजाची विक्रमी खरेदी झाली आहे, परंतु शाकीरभाईसुद्धा नियोजन करतात, आपल्याला माहितीच आहे. टॉपचा जोड पडला आणि जेव्हा जेव्हा हा जोड एकत्र आला होता घाटावरती तेव्हापासून या जोडीचं निर्वाद वर्चस्व आहे. आणि आजसुद्धा तुफान असं स्पीड लागला. मागच्या वेळी घाटालाच हार झाली होती शाकीरभाईंच्या राजाची, परंतु आज टॉपचा कमबॅक करणार आणि टॉप स्पीड लागला आहे राजाला आणि सम्राटला. A1 जोडी, या जोडीचा इतिहास सर्वांना माहिती आहे. छत्रपती संभाजीनगरवरून येऊन 5-5 लाखाचे मित्रांनो दोन मैदानं गाजवले आहेत आणि अशा अनेक मैदानांमध्ये एक नंबर केला आहे राजाने सम्राटाने. भरपूर दिवसांनी हा जोड एकत्र आला. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच अपडेट नेहमी आपल्या चॅनलवरती येत असतात. चॅनलचं लाईव्ह प्रक्षेपण आहे STC लाईव्हवरती, जाऊन नक्की बघू शकता. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.